100चं बघ.
शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट पाहताय, ही एक डोळा पद्धतीने लागवड केलेली 15006 व्हेरायटी आहे. जसं आपण 17 सप्टेंबर 2025मध्ये लागवड झालेली आहे. तर काही ठिकाणी जे आहे ते पोंगे मारायला चालू झालेले आहेत. तर ही सरसकट सगळ्याच ठिकाणी जे आहे ते हा प्रॉब्लेम आहे. तर तात्काळ अशा ठिकाणी एकतर कोराजनची आळवणी घ्या, एकरी कमीत कमी 100 मिली 200 लिटर पाण्यामध्ये, 200 ते 300 लिटर पाणी लागेल आळवणीला आपल्याला, त्याच्यामध्ये टाकून जे आहे ते आळवणी करा. अन्यथा फवारणी पण केली तर फवारणीमध्ये पण रिझल्ट जे आहे ते आपल्याला शेतकऱ्यांना भेटलेले आहेत चांगले. एक 15 लिटरच्या पंपाला कमीत कमी 8 ते 10 मिली याप्रमाणे जर प्रमाणात आपण घेतलं तर निश्चित ह्याचं बंदोबस्त होईल. आता मी दाखवेन थोडंसं ही पोंगा कशा पद्धतीनं अशा पद्धतीनं मेला आहे. याला असं धरा आणि थोडंसं ही काढा, इथं आळी दाखवायची मला इथं इथं. तर आळी जी आहे पोंगेमर करणारी, तर ही ह्याच्यामध्ये अशा पद्धतीची आहे आणि हे आपल्या पिकाचं जे आहे ते ऊस पिकाचं नुकसान करत आहे. तर हिच्या बंदोबस्तासाठी जे आहे ते आपण तात्काळ जे आहे ते उपाययोजना कराव्यात आत्ता सांगितल्याप्रमाणे. ह्याच्यामध्ये एक आहे विना फवारणीचा पण एक उपाय आहे. ह्याच्यामध्ये ESB early shoot बोररचं जे आहे ते आपल्याला हे भेटतात मार्केटमध्ये, ग्रीन रिव्होल्युशन किंवा इतर कंपनीने ते उपलब्ध करून दिलेले कामगन सापळे. ते कामगन सापळे जर सरसकट सगळ्या शेतकऱ्यांनी लावले तर बिना फवारणीचं सुद्धा ह्या किडीच्या प्रौढांचं जे आहे ते आपण नियंत्रण तिथं करू शकतो, मेटिंग त्यांची थांबवू शकतो आणि त्या नरमादीचं मिलन न झाल्यामुळं त्या ठिकाणी जे आहे ते आपल्याला ह्यांना जे आहे ते आपण रोखू शकतो. ऊस लागवड उशीर झाली म्हणून असं काही नाही, सगळ्याच ठिकाणी आपण जे आहे ते फवारणी जे आहे ते करणं गरजेचं आहे, कारण की बऱ्यापैकी आता हा प्रॉब्लेम जो आहे तो सरसकट दिसायला चालू झाला आहे.